एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये अमेरिकेतील रॉझवेलमध्ये काय कोसळलं होतं? सरकारने ते हवामान फुगा म्हणून घोषित केलं, पण आत काय होतं? ती जगातील सर्वात मोठी अफवा नव्हती, ती होती जगातील सर्वात मोठी लपवलेली गोष्ट. जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये एका रात्री न्यू मेक्सिकोच्या वाळवंटात काहीतरी कोसळलं. तिथल्या मॅक ब्रेझेल नावाच्या एका शेतकऱ्याला हे तुकडे मिळाले. ते धातूचे तुकडे होते, पण ते वाकवता येत नव्हते, तोडता येत नव्हते आणि त्यांना आगही लावता येत नव्हती. ते या पृथ्वीवरील नव्हतेच. अमेरिकन लष्कराला जेव्हा याची माहिती मिळाली, तेव्हा त्यांनी लगेच प्रेस रिलीज जारी केली, आम्ही फ्लाइंग सॉसर ताब्यात घेतली आहे. पण काही तासातच हे स्टेटमेंट बदलण्यात आलं. आता तो हवामान फुगा होता. एवढा मोठा युटर्न का? कारण तुकड्यांसोबत आणखी काहीतरी सापडलं होतं. प्रत्यक्षदर्शींच्या मते तो फुगा नव्हता, ती होती U F O आणि त्यातून काढले होते एलियनचे मृतदेह. हे मृतदेह खूप लहान होते, मोठं डोकं आणि पातळ हातपाय असलेले. या मृतदेहावर गुप्त ठिकाणी एरिया फिफ्टी मध्ये ॲटोप्सी करण्यात आली. त्या क्षणापासून सत्य कायमचं दडपलं गेलं. आज सत्तर वर्षानंतरही सरकार ProjectMogul नावाचा एक जुना सिद्धांत सांगते, पण अनेक तज्ज्ञ आजही म्हणतात की हे फक्त सत्य लपवण्यासाठी आहे. अमेरिकन लष्कर, गुप्त एजंट्स आणि रहस्यमय धातूचे तुकडे. Roswell ही केवळ एक क्रॅश साईट नव्हती, ती होती मानवाने एलियन्सला पहिल्यांदाच भेटण्याची जागा. तुमचं मत काय आहे? Roswell एक हवामान फुगा होता की एलियन क्रॅश? तुमचं मत कमेंट करा आणि लाईक करा, कारण रहस्य अजून बाकी आहे.